यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मान्यतेने सांगली शहर जिल्हा तालीम संघ यांच्या वतीने वीर हनुमान कुस्ती प्रशिक्षण केंद्र आटपाडी आयोजित पश्चिम महाराष्ट्र विभागीय एक दिवसीय कुस्ती पंच प्रशिक्षण शिबिर या शिबिराचा भव्य दिव्य देखना उद्घाटन सोहळा सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न व्हायला लागलेला आहे.
आणि आज त्या स्पर्धेला अधिक पारदर्शक, नवीन नवीन झालेले बदल सर्वांना कळावे याच्यासाठी पहिलं कुस्ती पंच प्रशिक्षण शिबिर सांगली जिल्ह्यामध्ये आटपाडी तालुक्यात वीर हनुमान कुस्ती प्रशिक्षण केंद्रामध्ये पार पडत आहे आणि भव्य असा उद्घाटन सोहळा पार पडायला लागलेला आहे.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान मारुतीभाऊ जाधव यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. जय. या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन एक समय के तुफानी पैलवान
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
मारुतीभाऊ जाधव यांच्या हस्ते.
धन्य तुझी काया बालपणी गेला तुरी सूर्याला धराया तरतरली ही धरती. आंतरराष्ट्रीय पंच ज्यांनी 65 स्पर्धा आंतरराष्ट्रीय यशस्वी पार पाडलेल्या आहेत, भारताचा तिरंगा अभिमानानं साता समुद्रापलीकडे ज्यांनी फडकवला, ते आमचे सर्वांचे मार्गदर्शक
आंतरराष्ट्रीय पंच आमचे गुरुवर्य दिनेशजी गुंड सर यांच्या हस्ते या ठिकाणी.
यांच्या शुभ हस्ते. यानंतर तुषारजी कदम आंतरराष्ट्रीय पैलवान यांच्या शुभ हस्ते. युवा ऑलिम्पिक वीर प्रकाशजी कोळेकर. अर्जुन सर, सगळ्या फोटोला बोलायला लावा.
सर्व मान्यवरांच्या हस्ते आजच्या या पंचशिबिराचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून या पंचशिबिरासाठी विविध पंच उपस्थित झालेले आहेत. अतिशय मोलाचं मार्गदर्शन आज मिळणार आहे.
लालमातीच्या माध्यमामधून आज एक राजकीय क्षेत्रातले काही मंडळ निघून गेलेले आहेत, अनेक जवान शहीद झालेत, काही पोलीस मित्र आपल्याला निघून गेलेले आहेत. त्या सर्वांनाच सरदार यांचा सन्मान नामदेवजी बड्डे यांच्या शुभास्ते होतो. मी सर्वांना विनंती करतो, आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा.
सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन असामान्य व्यक्तिमत्व घडवलेले, आभाळ इतकी उंची गाठल्यानंतर जमिनीवरती पाय ठेवून मातीतल्या माणसाला मोठं करणारे प्राध्यापक दिनेशजी गोलसरे यांचा सन्मान होतो. यानंतर कीर्तिमानी पैलवान मारुतीभाऊ जाधव यांचा सन्मान सांगली जिल्हा शहर तालीम संघाचे उपाध्यक्ष नितीन शिंदे तात्या यांच्या शुभहस्ते मारुती जाधव पैलवान यांचा सन्मान होतो. महाराष्ट्र राज्य पैलवान संघटना जे निर्माण केलेले आहे, ठाणा केसरीचे मानकरी, महाराष्ट्रातला एकेकाचा वादळी पैलवान, स्टार पैलवान मारुतीभाऊ जाधव यांचा सन्मान होतो. यानंतर संघाचे सदस्यांच्या शुभहस्ते सन्मान होतो. यानंतर सन्माननीय सचिव आदरणीय सुनील आप्पा चंदनसिरे यांचा सन्मान होतो. यानंतर अर्जुन सर, यानंतर आंतरराष्ट्रीय पैलवान तुषार कदम शुभहस्ते आंतरराष्ट्रीय पैलवान तुषार कदम यांचा सन्मान. यानंतर ज्युनियर या सतीश मोरे यांचा सन्मान होतो. ते म्हणजे सातव सर, सातव सर यांचा, सतीश सातव सरांचा रोहिदास रोहिदास यांच्या शुभहस्ते होतो.
सर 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 सर.
चेतन जाधव यांच्या शुभहस्ते रोहिदास आमले. नेहमी अनेक कुस्त्या ज्या स्टार कुस्त्या बघतात त्यामध्ये पंच म्हणून असणारे, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा. कमी वेळात या पैलवानाने कीर्ती केलेल्या आहे. आंतरराष्ट्रीय पंच यांचा सन्मान आदरणीय सुभाषजी घेरडे यांच्या शुभहस्ते होतं. यानंतर किंदोरा लोकल प्रसिद्ध निरूपक बाबा सर यांचा सन्मान वस्त्रदांच्या शुभहस्ते. अंकुश आर्गे सर यांच्या महिला कुस्तीगीर पैलवान मारुती जाधव यांच्या शुभहस्ते हा सन्मान होतो.
वीर हनुमान कुस्ती प्रशिक्षण केंद्र आटपाडी आयोजित पश्चिम महाराष्ट्र कुस्ती पंच शिबिराचं पहिलं पहिलं शिबिर आपण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचं आज आटपाडी येथे घेतोय. प्रथम मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास आभार मानतो. त्यांनी आम्हाला ही संधी दिली. त्यांच्या संधीमुळे, त्यांनी संधी दिल्यामुळे तुम्ही सगळेजण इथं आटपाडीला आलात, त्याबद्दल मी तुमचं सर्वांचं वीर हनुमान कुस्ती प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं आणि संपूर्ण सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या वतीनं मी तुमचं मनापासून आभार मानतो, स्वागत करतो.